मित्रांनो, आपल्या समोर आहे ना सुंदर नंदी आणि त्याच्यासोबत आहे ना सवंगडी, त्यांचे नक्कीच एक मालकही समजू शकतो आपण. भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
कसं काय म्हणणार आजचं गुलाल?
आजचं गुमाल खूप आनंदाने झाला.
कोण होता पैराला?
पहिल्याला आपला शिव होता.
शिव होता.
हा.
आपला नंदी कोणता?
ह्यो डायमंड.
डायमंड. आपलं नाव सांगा.
आपला माझं नाव राहुल ठाकूर धरणा.
आणि कसं काय, कोणत्या नियोजनात पलवतो आपण, कोणाच्या नावाने पलवतो मैदानामध्ये गाडी?
आपण तेजस अंकुश शेठ मलेकर यांच्या नावाने बोलवतो.
आणि आज या वयामध्ये बैलगाडा क्षेत्र कसं बघता?
हा क्षेत्र खूप छान आहे आणि जेवढा बोलू तेवढा कमीच आहे या क्षेत्रात.
कारण का कुठेतरी बघितलं ना अजून आपण युवा पिढीमध्ये नक्कीच परिवर्तन होत आहे, परंतु या क्षेत्राव्यतिरिक्त आपल्याला बाकीचंही नक्कीच सर्व काही व्यवस्थित करायला लागतं. काय म्हणणार?
सगळे ते आपण त्याची खूप रक्षाली करतो, काय बोलूच नाही शकते त्याच्या पुढे आपण.
कसं काय असतं नियोजन घरचं आणि पहिल्यांदा नियोजन कोण करतं?
पायऱ्याचं नियोजन मी पण करतो, कधी कधी नयनदा करतो, अजयदा करतो.
आणि या क्षेत्राला आता जसं म्हटलं का आपण हे क्षेत्र एक आवड छंद म्हणून जोपासतो, परंतु या व्यतिरिक्त कामधंदा कसं काय असतं?
हा, काम धंदे म्हणजे आम्ही कामाला तर नाही जात, आम्ही बँड वाजवतो. 12 महिने आम्ही बँड वाजवतो आणि बैलाची पण तेवढीच रक्षाली करतो.
म्हणजे कुठेतरी आपला उदरनिर्वाह करून देखील आपण या नंदीचा एक आनंद जोपासतो आपण.
आनंद तर खूप आहे, त्याने आनंद तर खूप देतो. आता आम्ही घेतला असून 2 गुलाल गेले. मागची सीझनला पण मुंबई त्यांनी गाजवलेली आदतमध्ये.
कसं म्हणजे आधारस्तंभ कोणाला मानता आपण?
आदत आपण पाखरेला मानतो.
आणि आज कुठेतरी आपला नंदी देखील एक चांगल्या रीतीने पल दाखवतो. आणि आज कोणता किती झाले असेल गुलाल लगातार या सीझनचे?
या सीझनचा आम्ही 3 झाले लगातार न हरता. मागच्या सीझनला पण आम्ही खूप केलेलं.
आणि पहिलंच कसं काय अडचणी भासतात का?
अडचणी कधी कधी भासतात, पण कधी कधी भेटतात, कधी नाही सांगतात. कोण आम्हाला गंडवतो पण मध्ये मध्ये.
आणि परंतु कसं नंदी पलतो आणि कुठेतरी या नंदींना चांगलं पैरा वाटला ना 100% टॉपला जातो. कोणत्या नंदी असं आवडता नंदी असेल का ज्यामध्ये पळण्याची देखील इच्छा असते आपली?
आपला झाला सोन्या झाला, मथुर झाला, याच्यात आम्ही नक्की पळणार म्हणजे पळणारच.
नक्कीच, कारण का कुठेतरी आपला नंदी जसं नाव करतो ना त्या पुढे आपलं जसं नंदी पल करतो त्या पलाला आपल्याला नक्कीच चांगला नंदी देखील पैऱ्यासाठी मिळतो. आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छा असतील. काय म्हणणार, सोबत कोण कोण असतो आपले?
सोबत आपली मुलं लहान लहान असतात, ते आमचे भाऊजी आहेत काटेचे, ते पण आम्हाला खूप मानतात आणि आम्ही पण त्यांना खूप मानतो. आज त्यांचाच हा वासरू होता, आम्ही त्यांना म्हणजे नियोजन नव्हतं, त्याही आम्हाला दिला ना, आम्ही त्यांच्याकडनं घेतला. पण आम्ही त्यांना असं विसरत नाही का तुम्ही तुमच्या घरी राहा, आम्ही आमच्या घरी. आम्ही त्यांना आमचे मोठे भाऊ सारखंच समजतो त्यांना.
आणि गाडीवर ड्रायव्हर कोण होता आज?
गाडीवर आमचे ड्रायव्हर कोण, कधी पंकजदा बसतो, कधी आकाशदा बसतो. आज आकाशदा बसलेला.
नक्कीच आपल्याला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा असतील आणि असंच या क्षेत्राला एक छंद आणि आनंद म्हणून जोपासा आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.
चालेल, thank you.